मुख्यमंत्र्यांकडून आज आपत्कालीन विभागाचा आढावा घेण्यात आलाय. वादळी पाऊस, अतिवृष्टी दरम्यान उपाययोजनांवर चर्चा देखील होईल. कोकण, कोल्हापूर, वसईतील उपाययोजनांचा आढावा आहे. मुंबईप्रमाणे इतरत्र पाणी तुंबणार नाही याकडे देखील लक्ष देण्यात येणार आहे. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मुख्यमंत्र्यांकडून आज आपत्कालीन विभागाचा आढावा घेतला जाणार आहे. वादळी पाऊस, अतिवृष्टी दरम्यान उपाययोजनांवर चर्चा करण्यासाठी तसंच कोकण, कोल्हापूर, वसईतील उपाययोजनांचा आढावा घेतला जाणार आहे. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, काय या संदर्भात अधिक माहिती?
रेमल चक्रीवादळ भारताच्या पूर्व किनारपट्टीवरती आहे.
मात्र मुंबई.
तर आपण बघतोय मुख्यमंत्र्यांकडून आज आपत्कालीन विभागाचा आढावा घेतला
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
जाणार आहे. काही कारणास्तव आपला फोन कनेक्ट होऊ शकत नाहीये, पण आपण बघतोय की मुख्यमंत्र्यांकडून आज आपत्कालीन विभागाचा आढावा घेतला जाणार आहे. वादळी पाऊस, अतिवृष्टी दरम्यान उपाययोजनांवर चर्चा देखील होईल. कोकण, कोल्हापूर, वसईतील उपाययोजनांचा आढावा घेतला जाईल. मुंबईप्रमाणे इतरत्रही पाणी तुंबणार नाही याकडेही आता लक्ष दिलं जाणार आहे. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी कपिल यांच्याकडून. कपिल, बघतोय मुख्यमंत्र्यांकडून आज आपत्कालीन विभागाचा आढावा घेतला जाणार आहे, काय अधिक माहिती मिळते?
नक्कीच मुख्यमंत्री आज राज्य आपत्कालीन विभागाचा मोठ्या प्रमाणात आढावा घेणार आहेत. सह्याद्री गेस्ट हाऊसवरती दुपारी 1 नंतर या दोन महत्वाच्या बैठका ठेवण्यात आल्या आहेत. त्यासाठी उपमुख्यमंत्रीही हजर राहणार आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे राज्यामध्ये कुठे कुठे आपत्कालीन परिस्थिती होऊ नये, खास करून कोल्हापूर असेल, कोकण असेल, वसई विरार असेल, ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचतं पावसाचं आणि बोटीचा सहारा घ्यावा लागतो. एवढ्या प्रमाणात मोठं पाणी साचतं, घराचं नुकसान होतं, लँडस्लाईडचे प्रकार होतात. या सर्व प्रकारासाठी राज्य आपत्ती विभाजन तयार असलं पाहिजे. किती कुठे कुठे बोटी लागतील, कुठे कुठे पंप लागतील, काही उपाययोजना केल्या पाहिजेत का, या संदर्भात ही बैठक असणार आहे आणि पूर्ण राज्याचा आढावा घेण्यात येणार आहे. कुठेही जीवितहानी होऊ नये हा मुख्य उद्देश असणार आहे मुख्यमंत्र्यांचा आणि उपमुख्यमंत्र्यांचा. यासाठी सर्व जे कलेक्टर्स आहेत, जेवढ्या राज्याचे कलेक्टर्स असतील, आपत्ती विभाजन असेल, NDRF असेल, TDRF असेल, या सर्व अधिकारी या बैठकीला असणार आहेत आणि महत्वाची बैठक करणार आहेत.
निश्चित निश्चित निश्चित. धन्यवाद कपिल या सविस्तर माहितीकरिता.